चांगलं बोलत जा की, हे शिकवलंय का तुला? चांगली शाकाहारी शिवी दिली. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक तेवीस सुटला. आणि इथं मला नाही, माईकवरनं सगळे या ठिकाणी अखंड भारतात शिवी गेली. अतिशय सुंदर असा साज पळतोय हरण्या आणि बादलचा. गाडी क्रमांक तेवीसचा निकाल तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसार उर्मिलाताई माणिकसर गायकवाड नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस एस के पाटील वाणेवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या तात्याचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. आयुष अमर माळी भोपर, तेजस मारुती खोमे कोराळकरांचा हरण्या पळाला आणि त्याच्या जोडीला त्याच्या जोडीला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल पळाला. सुंदर अशी गाडी पळवली अमर ड्रायव्हर ओंडकरांनी, गाडी सेमीला पात्र.
वळा चोवीस वळा चोवीस मध्ये एकला ज्युनियर चिकन नौशाद भाई मुलानी नातेपुते हॉटेल सागर.